घ्या मित्रांनो, वरल्या बाजूकडून मी खाल्ल्या बाजूकडे जात असताना बाजार कशा पद्धतीने भरलाय ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारचा लोहा बैल बाजार बघून घ्या. एकदम डोळ्याचं पारणं फिटल असं दृश्य बाजारचं झालंय मित्रांनो. चौकड बैल जोड्या झाल्या, गिराईक बी भरपूर मोठ्या प्रमाणात दिसाले बाजारामध्ये. बघून घ्या मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलाय. बघून घ्या मित्रांनो, आता आपण हौदाच्या बाजूला जायला लागलो, कशा पद्धतीनं बाजार भरलाय बघून घ्या मित्रांनो. आपण हौदावर आल्या पाणी पिया जनावरांच्या,
आज आले गावात गेल्या वर्षी इकले
कशा पद्धतीनं बाजार भरलाय. खाली बाजार जे दूरवर दिसते ते म्हशीचा बाजार आहे मित्रांनो पलीकड, बघून घ्या. पोळ्यानंतरचा सर्वात मोठा बाजार आहे मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या पोळ्यानंतरचा आज भरलेला सर्वात मोठा बाजार आहे. दोन बाजार झाले पण गेल्या वारी काही एवढे जनावर नव्हते, यावर्षी फुल भर बाजार भरलाय. तर इथून पुढच्या बाजारात बाहेरून येणाऱ्या गिरायकाला येण्यास काय अडचण नाही किंवा हरकत नाही मित्रांनो, कारण बाजार आता इथून पुढे वरचीवर भरपूरच भरत जाणार आहे बाजारात. थोडं सोयाबीन कापणीच्या सोगीमध्ये थोडा कमी होईल, पण तोपर्यंत बाजाराला यायला काय अडचण नाही, भरपूर जनावर यायला लागलेत बाजाराला. कुठली वेळ जोडी?
दापशेटचे
गापशेडची. काय किंमत ठेवली?
सांगायचे याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायचे.
एक जण पक्के एक रुपयावर न्यायचे.
कामाला पक्के, एक रुपयावर न्यायचे. कश कशा कशाला चाललेत?
नांगराला, बैलगाडीला, वखराला.
आंगर वकर बैलगाडी कशाला लावा. पंच्याहत्तर हजार सांगाले, द्या घ्यायचे जमून देणार. मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट सतरा त्र्याण्णव चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
शहात्तर सहासष्ट सतरा त्र्याण्णव. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा सगळी गॅरंटी आहे. चालते, ठीक आहे. हसरणीचा जोड आहे मित्रांनो. दाताला सहा दात हात मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो, पाच फूट हाईटमध्ये.
सहा सहा.
कामाला उभं राहून चलत असते. बघून घ्या मित्रांनो, तांबड्या गवळ्या कलर मध्ये हात आहे. हा मला तांबडा का तांबडा गवळात म्हणावी मामा, तांबडा मनेरी तांबडा गवळात म्हणतात. तांबडा मनेरी कलर मध्ये हात जोड बघून घ्या मित्रांनो. काय सांगायला किंमत?
एक पंच्याहत्तर, पावणे दोन लाख रुपये किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो, तांबड्या मनेरी कलर मध्ये आहे.
कमी जास्त करून देऊ, फिक्स काही नाही.
कमी रमी होतील काय?
हा.
कमी रमी होतील ना?
हा.
उठून बोला की जरासं मामा. बरं, मार्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा.
झुल्या घुऱ्या काहीच नाही, उभा राहून आऊत लावून घ्यायचं.
बर, कामाला लावून पैसे आठ रोजाला.
आठ रोज झाला माझ्या घरी काही चूल बंद पडली नाही, आठ दिवसाला घ- घरचे बैल देऊन हे करायला.
हा <laughs> हे गॅरंटी म्हणल्यावर.
गॅरंटी आता इथं लावून देतो, तुमच्या घरी येऊन लावून देतो.
बर बर, चालते चालते.
होय हो.
नाही काय काय हा नाही काय काय जण देतात उधारी म्हणून म्हणाले.
आम्ही कुणबी माणसं. ते देणार देते ते.
सांगा मोबाईल नंबर.
देणे तसेच राहते तर घेणार बी देणार बी.
ऐंशी ऐंशी चौऱ्याहत्तर अठ्ठावीस.
पैशात काय वाटत नाही, चला.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हो, ती घेतली अठ्ठावीस बावन्न म्हणले की. गिरायकाला चॅनलच्या माध्यमातून कमी रमी होतील की?
फुलेवाडी.
फुलेवाडीचे. दाताला चार दात म्हणले का? काय किंमत?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये. कामाला सगळ्या झोपलेत. हा, उभाट्या नाही, धोंडा ठेवून माती ठेवून.
उभाट्या नाही. नंबर एक.
बर, वकराला नांगराला बैलगाडीला काढायला लावा.
सगळं सगळं.
गाडीला खिळगिळीवर जाईनात की?
नाही नाही, काहीच नाही.
बरं, मारायला लेकराला बाया माणसाला कोण आहे चारा पाणी पण.
काहीच नाही. हो, कोण नाही करत जरा. आधी या माया तू इथं हे करलास काय?
सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव.
नाही नाही, हे चूक आहे.
हां,
चौऱ्याहत्तर.
खाली चौऱ्याहत्तर.
हां, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याहत्तर अठ्ठावन्न.
हां, चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याहत्तर अठ्ठावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता.
हो हो हो, काय हरकत नाही.
हां, भरोशाच्या हात म्हणा की मामा, घुऱ्या झुल्या काही नाही ना?
हा, एक नंबर. काहीच नाही, काहीच नाही. आपले पट्टी सगळे.
बर, कमी रमी करून देणार. बरं, दाताला आदत आहे.
देऊळगाव दुधाटे. दाताला आदत आहे.
काय किंमत ठेवली
किंमत किंमत काय आहे
याची? किंमत काय सांगायला मामा?
युट्यूबला टाक.
पासष्ट हजार.
पासष्ट.
हा ना, पुढे हा ना. कामाला झुपलाय,
कामाला नाही गाडीला.
गाडीला लावलाय, गाडी कोळप्याला लावलाय मामा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
नाही नाही, काहीच नाही.
बर, पासष्ट हजार सांगायला. चालते. हे दोन्ही तुमचेच होय? हा ना, त्याला बरोबर मागे जोड होय ना. या जोडीच काय सांगायला? हे दाताला कशी आहे जोडी मामा? दाताला कशी आहे ते?
कोणती हे?
हा,
हे ना दोन दोन लावले.
दोन दोन लावले. काय किंमत ठेवली?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. ह्याला काय कणीस म्हणतात का डोळ्यावर?
ते कणीस कणीस काय चांदी आहे ते बोला असते.
काही नसते ना आयब याचं? बर, एक लाख साठ हजार रुपये म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. हा, टिपका असला तर चांदी म्हणतात दाताला.
कणीस
मामा उभं राहून चलत नसतील.
नाही, उभा टाकून नाही.
हा, पण कामाला कोण यायला लावा.
मोठा टाकून.
तुम्ही जरासं उठून बोला की लयच गळून गेल्या भेगीन आल्या आल्यास. बाजार आता तर भरलाय. होय, हा. कामाला कोण्या कोण्या लावल्या?
सगळ्याला गाडीला.
हा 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 गाव कोणतं म्हणल्या?
कोळप्याला कापसात लावलेली. भोयट्याला समजस का? हा.
गाव देऊळगाव दुधाटी. कुठे येते? पूर्णा. बर, सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो सात अठ्ठ्याऐंशी झिरो चार.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो सात अठ्ठ्याऐंशी झिरो चार. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देता गे, कमी रमी होतील की? हा, सर्व खात्री. कोणतं गाव म्हणल्या मामा?
तळ्याची वाडी.
तळ्याची वाडी. बघून घ्या मित्रांनो, काळ्या चंद्रा कलर मध्ये जोड आहे. त्याला इकडे हे करा. काय दाताला
आता दात तोडले
तोडलेत म्हणजे दोन व्हायलेत, दोन दात व्हायलेत.
दोन झाले.
कामाला पक्के.
कसं लावून घ्या.
बर, काळ्या चंद्रा कलर मध्ये आता थोडा गवळा कलर आहे शरीरावर मित्रांनो, बघून घ्या. समान उंचीमध्ये आहेत. काय किंमत ठेवली मामा? एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायले, बघून घ्या. कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा तुमचा. सांगा, काढा
तुम्हालाच काढावं लागते नंबर.
आत्ता. हो
तुमचा नंबर माया पाहिजे, माया मोबाईल मध्ये काढू.
काढा की चटकून काढा बोले. मामा कशा कशाला लावले कामाला?
कोण्या कामाला लावले? नांगराला चाललेले आहे, कयाला लावले.
हा हा नांगरा वखरा बैलगाडीला कशाला लावा? तुम्ही नंबर काढा, ते बोलतात मला.
बैलगाडीला बैलगाडीला
नाही बैलगाडीला लावले नाही मामा.
नांगराला.
लेकर बाया कोणी चारा पाणी करा का?
ए
ठीक, निघाला काय नंबर?
ए कोण्या गावचे आहेत मामा बैल?
तळ्याची वाडी, तळ्याची वाडी. परमलवाड.
कुठून घेतलेले होते?
याचा नंबर आहे मित्रांनो सत्याहत्तर एकोणसत्तर
अरे, गेल्या वर्षी.
आठ अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर एकोणसत्तर नव्याण्णव पस्तीस ब्याऐंशी. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होतील की? किमतीला जमून देताल की? हा, कमी रमी होतील की? चालते, ठीक आहे.
बैलगाडीला लावलेच नाही मग.
बैलगाडी नाही बाबा, कुठं काला बोला.
ला कुठलं आहे भया?
राणी सारगाव.
राणी स्वर्ग वडपुढे. दाताला काय किंमत ठेवली?
आदत आदत.
सत्तर हजार रुपये सांगायले. तर अवजातमध्ये गोरा आहे राणी सावरगावचा, बघून घ्या समोरच्या मागच्या पायाला.
नाही नाही,
कामाला झोपलाय?
हा हा कामाला कशाला लावून देऊ दादा?
कामाला झोपलाय. बर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी राहील.
काहीच नाही तसलं. थांबा. सगळी गॅरंटी.
वड पुढे पुढे वड पुढे तिकडेच.
राम राम.
राम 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 राम.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होतील होतील.
मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी दहा अठ्ठ्याहत्तर झिरो तीन शहाण्णव.
ऐंशी दहा अठ्ठ्याहत्तर झिरो तीन शहाण्णव. चालेल. कोण्या गावचे होत मामा? दिग्रजचे होतं. दाताला चार दात.
चार.
काय किंमत ठेवली?
किंमत एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो, बघून घ्या. एक एरंडी गवळा आणि एक काळा बांडा कलरमध्ये देवणीमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. एक पस्तीस म्हणल्या काय? बर बर. मामा कामाला कशा कशाला?
आम्हाला लावून देतो आम्हाला. कशाला गाडीला, नांगरला, वखरला, कशाला उभा टाकून ते काय असलं तर पैसे दहा हजार पंचवीस हजार देतो ते सांगणार.
मारा बशा झुल्या घुऱ्या. बर बर. पैसे ठेवून बैल देवत म्हणाले, खात्री पटल्यावर बाकीचा व्यवहार करूत म्हणाले. सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर पंच्याण्णव झिरो तीस
पंच्याण्णव झिरो तीस
एकवीस झिरो छत्तीस छत्तीस.
एकवीस झिरो. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की काही कमी रमी होतील की? हां चालतं, ठीक. पाठीमागून बघून घ्या जोड.
धनगर टाकली
हा धनगर टाकळी. काय किंमत ठेवली?
त्याची एक पंच्याहत्तर सांगायली.
एक लाख पंच्याहत्तर सांगायलेत, बघून घ्या. एकदम मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो, पाच फुटाच्या वर हाईट आहे याची. राम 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 राम.
बाई हातापायाला चांगली.
बरं. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही गे. समान उंचीमध्ये सारख्या रंगरूपात मोठ्या मापात जोड आहे मित्रांनो. चार पाच टनाच्या गाडीला चलतील. हा किंमत काय मिळाली? एक पंच्याहत्तर. बर, बघून घ्या, चौकोन जोड दाखवतो मित्रांनो. चारी बाजू शेवरमध्ये हात आहे, एकदम मोठ्या मापामध्ये जोड आहे. कोणतं गाव म्हणल्या? धनगर टाकळी. मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पंचवीस नव्वद सत्तर सत्तर.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पंचवीस नव्वद. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की?
हो, जमून
हा होतील कमी रमी.
कमी रमी होती ना.
बर. पोकर भोशी काय किंमत ठेवली?
एक दहा.
दाताला दोन दोन दात हात मित्रांनो, बघून घ्या.
दोन दोन.
तांबड्या कलरमध्ये दाताला एक दहा एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगाले. कामाला सगळ्या झुपलेत. कशा कशाला?
वकर हळदी रेजर. हा रेजर हा नाही, उभं उभं राहून.
रेझरलाही चाललेत उभं राहून. हा हा माती तेवढी वडी रेझरनं हळदीला वगैरे. कापसाला पाटी हळदीला रेझरनं वगैरे माती वळली.
हो.
बरं, म्हणजे गॅरंटीचे हात आहे.
हो.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काहीच नाही, ते सगळा बट्टा तुमच्याकडे.
ते आपला काहीच नाही.
चालते. मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी झिरो चौऱ्याण्णव तीनशे त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
ऐंशी ऐंशी झिरो चौऱ्याण्णव तीनशे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा बर.
झाली याला.
ते गुलाबवाडी थंडीचे.
गुलाबवाडी तंड्याच्या बघून घ्या मिळालो. काळ्या गवळ्या कपाळाला चंद्र्या असलेला जोड आहे काळ्या गवळ्या कलरमध्ये. अं, दादा दाताला
दाताला चार चार आहे बघा.
चार चार दात हात आहे. काय किंमत ठेवली?
किंमत एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगाले, दाताला चार चार दात. मामा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बाया माणसांना चारा पाणी करा. चार दात मध्ये हात बघून घ्या मित्रांनो, काळ्या गवळ्या कलरमध्ये समान उंची सारखं रंगरूप असलेला जोड आहे. एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगाले. कामाला कोण्या कोण्या झुपले मामा?
आ
कामाला कोण्या कोण्या झुपले?
मग सगळ्याच कामाला झुपल्या झाला.
उभं राहून चलत नसतील, चलतात.
हा, उभा राहून उभा राहून हाणायचं बस.
उभं राहून चलतात. बरं, याला जरा महागा हाना बरं.
दोन्ही आरोपण वरतून येतो खालता.
त्याला नाही, याला याला हाना जरा महागा. चारा चारा लोटा महागा. सांगा मोबाईल नंबर.
डबल आठ तीस पाच डबल आठ नऊ डबल चार.
डबल आठ तीस पाच डबल आठ नऊ डबल चार. दहा आकडे व्हायलेत की वरी गेली हे.
नाही दहा वाले.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की सगळी गॅरंटी.
हा, हो, होईल होईल. हा, सगळी गॅरंटी.
जर जर त्याला
गुलाबवाडी तंडा, गुलाबवाडी तंडा.
फुलायवाडी गुलाबवाडी याला इकडे हाना हो. बघून घ्या मित्रांनो, तांबड्या चंद्र्या कलर मध्ये हात. मामा शिंगावर जरा ध्यान द्यावं की नाही हो.
सिंगा आता कामामध्ये ह्याचे पंच्याऐंशी.
काय किंमत ठेवली? पंच्याऐंशी हजार म्हणाले. बघून घ्या, रंगा रूपाला सारखे हात मित्रांनो, दोन्ही कपाळाला चंद्रे हात तांबड्या कलर मध्ये. पंच्याऐंशी हजार रुपये सांगालेत. कामाला पक्यात हा बरं.
देतो कामाची गॅरंटी.
उभं राहून चलत नसतील, लहान केव्हा आहे जरा. हा, दाताला जुटलेत सहा दात. बर बर. मध्यम राशीमध्ये जोडी आहे मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल तर सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव छप्पन अठ्ठावीस सदुसष्ट पन्नास.
त्र्याण्णव छप्पन अठ्ठावीस सदुसष्ट पन्नास. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी करताल की? हा, होतील कमी रमी. चालते, ठीक.